नमस्कार मित्रांनो, आत्ताच गणेशोत्सव साजरा झालेला आहे. गणेश विसर्जनची धूम देखील सर्वांनीच पाहिलेली आहे. गणेशोत्सव आला म्हणजे एका बाप्पाची सगळ्यात जास्त चर्चा होते, ती म्हणजे लालबागचा गणपती बाप्पा. लालबागचा राजा याच्या पूर्ण इतिहासाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर चला मग जाणून घेऊ लालबागच्या राजाची स्थापना, तिचा इतिहास व विसर्जनाची प्रथा. लालबागच्या राजाची स्थापना इसवी सन 1934 साली करण्यात आली. तीच मुळी नवसाने. सध्या अस्तित्वात असलेले मार्केट येथे निर्माण होण्यासाठी कोळी व इतर व्यापारी बंधूंनी नवस केला होता. त्यांची इच्छापूर्ती होऊन पेरूचाळ येथे उघड्यावर भरणारा बाजार इसवी सन 1932 साली बंद होऊन सध्याच्या जागी कायमस्वरूपी बांधण्यात आला. त्यावेळचे नगरसेवक Kunwarji Jethabhai Shah, doctor V. B. Korgaonkar, Nakwa Kokam Mama, Bhausaheb Shinde, doctor U. A. Rao यांच्या प्रयत्नाने जागेचे मालक रजब अली तय्यब अली यांनी आपली जागा बाजार बांधण्यास दिली. त्यामुळे इसवी सन 1934 साली होडी वलवणाऱ्या दर्या सारंगाच्या रूपात श्रींची स्थापना झाली. येथूनच नवसाला पावणारा लालबागचा राजा म्हणून श्रीची मूर्ती प्रसिद्ध झाली. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्यप्राप्तीकरिता जनजागृती व्हावी याकरता सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना केली. लालबागच्या राजाची स्थापना इसवी सन 1934 साली करण्यात आली. तीच मुळी नवसाने. सध्या अस्तित्वात असलेले मार्केट येथे निर्माण होण्यासाठी कोळी व इतर व्यापारी बंधूंनी नवस बोलला होता. त्या काळात मंडळ हे गणरायाच्या मूर्तीस निरनिराळ्या नेत्यांची रूपे देत असे. इसवी सन 1946 साली श्रींची मूर्ती नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या वेशात दाखवण्यात आली होती. हा स्वातंत्र्यपूर्वीचा काळ होता आणि नेताजी सुभाषचंद्र बोस हे संपूर्ण भारतामध्ये फेमस होते. त्यानंतर इसवी सन 1947 साली जेव्हा देश स्वतंत्र झाला त्यावेळी जनतेस झालेला आनंद शब्दात व्यक्त करणे शक्य नव्हते. त्यावेळी मंडळाने पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या वेशात श्रींची मूर्ती बैलगाडीत विराजमान झालेली दाखवली होती. इसवी सन 1948मध्ये मोहनदास करमचंद गांधी यांची हत्या झाली तेव्हा त्यांच्या वेशभूषेत मूर्तीचे रूप साकारून त्यांना मानवंदना देण्यात आली. इसवी सन 1947 सालानंतर मंडळाच्या कार्याची रूपरेषा साहजिकच बदलण्यात आली. आता मंडळाने राष्ट्र उभारणीच्या कार्यात हातभार लावण्याचे ठरवले. मंडळाच्या शिलकी निधीतून कस्तुरबा फंड, इसवी सन 1948 साली महात्मा गांधी मेमोरियल फंड, इसवी सन 1959 साली बिहार पूरग्रस्त निधीस आर्थिक मदत देऊन राष्ट्रीय कार्यात खारीचा वाटा उचलला.
तसेच स्त्री पुढील देखाव्यात देखील बदल करून समाजापुढे राष्ट्रीय कर्तव्याची जाणीव करून देणारे देखावे सादर करू लागले. इसवी सन 1958 साली मंडळाने 25 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल रौप्य महोत्सव साजरा केला. त्यावेळी गीता उपदेश आणि कालिया मर्दन हे दोन देखावे 5-5 दिवसांनी सादर केले. हे अविस्मरणीय देखावे अजूनही लोकांच्या स्मरणात आहेत. इसवी सन 1958 सालानंतर गणरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची रीघ वाढत चालली. उत्सवाला जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले. इसवी सन 1948 ते इसवी सन 1968 या काळात मंडळाने काही चांगल्या प्रथा निर्माण केल्या. श्री सत्यनारायणाची महापूजा व त्याच दिवशी रात्रो पानसुपारी समारंभ ही त्यापैकी एक. या समारंभात समविचारी संस्था व विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तसेच मंडळास मदत करण्यात तत्पर असलेल्या व्यक्तींचा आदर सत्कार करण्यात आला. ही प्रथा आज तागायत चालू आहे. लालबागच्या राजाची भव्य मिरवणूक बँड, लेझीम व ढोल ताशांच्या जल्लोषात लालबाग मार्केट येथून दरवर्षी निघते. मिरवणूक लालबाग, भारतमाता सिनेमा, लालबाग, साने गुरुजी मार्ग, भायखळा रेल्वे स्थानक पश्चिम, Clare road, Nagpada, Duncan road, दोन टाकी, संत सेना महाराज मार्ग, Kumbharwada, Sutar Galli, Madhavbaug, CP tank, VP road, opera house अशा मार्गाने गिरगाव चौपाटी येथे जाऊन पोहोचते. आणि अशा तऱ्हेने लालबागच्या आपल्या सर्वांच्या राजाला विसर्जन केले जातं. तसेच त्याचा निरोप घेताना सर्व गणेश भक्तांच्या डोळ्यातील अश्रू थांबता थांबत नाहीत. तर मित्रांनो, हा होता लालबागच्या राजाचा इतिहास. तुम्हाला याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.